नमस्कार. आज 23 ऑगस्ट, वार शुक्रवार, श्रावण कृष्ण 7 शके 1941. आज आंतरराष्ट्रीय गुलामगिरी निर्मूलन दिन आहे. आजचे दिनविशेष असे आहेत. दिनविशेष क्रमांक 1. आजच्याच दिवशी कविवर्य विंदा करंदीकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला. गोविंद विनायक तथा विंदा करंदीकर यांचा आज जन्मदिन. तसेच चित्रपट अभिनेत्री सायरा बानू व अभिनेत्री मलाइका अरोरा खान यांचाही आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक 2. इंग्लिश खाडी पोहून जाणारी पहिली भारतीय महिला आरती साहा यांचा आज स्मृतिदिन. तसेच मराठी ग्रंथकार डॉक्टर शंकर दामोदर पेंडसे आणि नामवंत शास्त्रीय गायक पंडित विनायकराव पटवर्धन यांचाही आज स्मृतिदिन आहे. धन्यवाद.